नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 7 जुलैला झालेल्या 21 प्रश्नपत्रिकांचा पूर्ण भाग पाहतोय. मित्रांनो, आपण फक्त जीके पाहतोय आजचे, लक्षात ठेवा. आपण जर पाहायला गेलं आजचा पुढचा भाग आहे चौथा, पार्ट नंबर 4 आहे आणि जर शेड्यूलनुसार पाहायला गेलं तर 11 नंबरचा शेड्यूल आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, बरोबर आहे का? बरोबर आहे का? शेड्यूल नंबर किती आहे? 11 आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, 11 नंबरचा शेड्यूल आहे, लक्षात ठेवा. तो पूर्णपणे आपल्याला करंट अफेअरचा भाग पाहायचा आहे मित्रांनो. सर्व महत्वाचे घटक आपल्याला सुरुवात करायची. ठीक आहे, आपण सुरुवात करूया. लक्षात ठेवा आजचे प्रश्न महत्वाचे. पहिला प्रश्न धुळे जिल्ह्याचा आहे, लक्षात ठेवा. धुळे जिल्हा आपण पाहतोय, धुळे जिल्ह्याला आलेले पोलीस भरतीचे जीकेचे प्रश्न. मित्रांनो, कोणत्या अभिनेत्याला महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालाय? काशीनाथ घाणेकर यांना हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. मित्रांनो, ऑप्शन होते 3 आणि त्यापैकी कोणत्या हिरोला मिळाला असं उत्तर होतं काशीनाथ घाणेकर. ठीक आहे, नॅशनल रोड सेफ्टी पंधरवडा 2024 थीम काय आहे? मित्रांनो, 100% प्रश्न असणारच आहे. असे थीम वाले प्रश्न आपल्या करंट अफेअर मध्ये काही पार्टमध्ये आपण घेतो. तर उत्तर आहे be a road safety hero. Be a road safety hero हे त्याचं उत्तर आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी कोणाची नियुक्ती पंतप्रधानाचे प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून केली आहे? बघा, एकदम लेटेस्ट प्रश्न आहे की नाही मित्रांनो? तो उत्तर आहे डॉक्टर PK Mishra. Doctor PK Mishra यांची निवड केलेली आहे. मित्रांनो, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे, लक्षात ठेवा. PK Mishra यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढील प्रश्न, दिव्यांग मंत्रालय स्थापन करणारे देशातले पहिले राज्य कोणते? ऑब्व्हियसली आपलं राष्ट्र, आपलं राज्य म्हणजे कोण? महाराष्ट्र राज्य. दिव्यांगांना स्वातंत्र्य मंत्रालय सुरू करणारं पहिलं राज्य कोणतं? तर महाराष्ट्र. मित्रांनो, मस्त प्रश्न आहे की नाही? हा प्रश्न पडण्याजोगे आहे, लक्षात ठेवा. पुढे, या बँकेत राष्ट्रीयकरण होऊन भारतीय स्टेट बँकेत रूपांतर झाले. रॉयल बँक है ना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ऍक्च्युली आपण जर पाहायला गेलं तर बँकेचे बघा 3 बँका होते. सगळ्यात पहिले लक्षात ठेवा, ऍक्च्युअली रॉयल म्हणतो त्याला ना, इम्पिरियल बँक म्हणतो. काय म्हणतो आपण तिला? इम्पिरियल बँक म्हणतो, लक्षात ठेवा. 1921 मध्ये तिचं इम्पिरियल बँक स्थापन झाली आणि इम्पिरियल बँकचं पुढे SBI मध्ये कन्व्हर्जन झालं. SBI स्थापन झाली 1951, है ना. मग इम्पिरियल बँक कधी सुरू झाली? 3 बँका होते, bank of Bombay, bank of Madras आणि बँक ऑफ कलकत्ता. या 3 बँकेचं मिळून लक्षात ठेवा इम्पिरियल बँक मध्ये स्थापन झालं 1921 मध्ये आणि इम्पिरियल बँकेचं पुढे रूपांतर झालं 1955. सॉरी मित्रांनो, एकोणीसशे किती 55 मध्ये SBI मध्ये रूपांतर झालं. लक्षात असू दे, रॉयल पेक्षा इम्पिरियल बँक म्हणतो आपण, थोडा शब्द चुकला इथे लक्षात ठेवा, इम्परियल बँक लक्षात ठेवा. याचं नाव काय? इम्पिरियल बँक आहे. सुरजागड है ना खोदखान कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गडचिरोलीमध्ये आहे. कुठे? गडचिरोलीमध्ये. सुरजागड लक्षात ठेवा, गडचिरोलीमध्ये आहे. ठीक आहे, चला पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्रांनो. ठीक आहे, हा हायड्रोफोबिया म्हणजे ज्वलद्वेष कोणत्या रोगाचे महत्वाचे लक्षण आहे? रेबीज. कारण तो रेबीज झालेला व्यक्ती पाण्याला घाबरत असतो, लक्षात, म्हणून त्याला काय म्हणतो? हायड्रोफोबिया. हा रोग कुठे? रेबीज मध्ये येतो. पुढे श्रीमती रक्षा खडसे खासदार यांना केंद्रीय मंत्रिमंडळात कोणते राज्यमंत्रीपद देण्यात आले? Youth affairs and sports. Youth affairs आणि स्पोर्ट्स हे पद दिलं गेलं रक्षा खडसे यांना, लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यांचे पती एक्सपायर झाले, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि त्यांनी मग नंतर खासदार केले, यावेळेस लढले आणि त्यांना मंत्रीपद सुद्धा मिळालं. उत्तर आहे युथ अफेअर्स आणि स्पोर्ट्स हे पद त्यांना मिळालेलं आहे. पुढे धुळे जिल्ह्यात किती विधानसभा क्षेत्र आहेत? मित्रांनो एक लक्षात ठेवा, तुम्ही ज्या जिल्ह्यात जाता ना त्या जिल्ह्याचा विधानसभा क्षेत्र पूर्णपणे पाठ करा. नगरला पण पडलाय, धुळेला सुद्धा पडलाय. हा सर्वात जास्त प्रश्न फोकस आहे, लक्षात ठेवा. तो उत्तर काय सर? 5. किती सर? 5. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, आदिवासी कल्याणासाठी कार्य करणारे है ना जनार्दन महाराज वळवी हे जन्मस्थान कोणते? तर मुदलवंड, लक्षात ठेवा. मुदलवड हे धुळे जिल्ह्यामध्ये आहे, तिथे त्यांचा जन्म झाला, लक्षात ठेवा. आदिवासी कल्याणासाठी कार्य करणारे व्यक्ती खूप पॉईंट महत्वाचा आहे. दहशतवाद आणि त्यासंबंधी गुन्ह्यांचा तपास करण्यासाठी भारतात खालीलपैकी कोणत्या यंत्रणेची स्थापना करण्यात आली? तर NIA. हा मित्रांनो, NIA खूप मोठी काम आहे, लक्षात ठेवा. फोर्स वन म्हटलं तर महाराष्ट्रातली फोर्स वन ही दहशतवाद विरोधी काम करते, पण परंतु लक्षात असू द्या आपल्याला NIA पण महत्वाची भारतात कार्य करते. रक्त आणि त्याच्या दोषातील अभ्यास म्हणजे काय सर? हिमोटोलॉजी. हिमोटोलॉजी है ना, कुठलं नाव आहे? हिमोटोलॉजी, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे मित्रांनो जाऊया, नेक्स्ट पॉईंट घेऊया आपण. कच्ची फळे पिकवण्यासाठी कशाचा वापर करतात? इथिलीन. मित्रांनो हा सुद्धा पॉईंट लय महत्वाचा आहे. इथिलीन लक्षात ठेवा, इथिलीनचा वापर केला जातो, इथिलीनचा वापर केला जातो, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा, इथिलीनचा वापर केला जातो. ठीक आहे, पुढे पुढे यातील कोण जिल्हा नियोजन व जिल्हा मंडळाचे अध्यक्ष असतात? तर जिल्ह्याचे पालकमंत्री, लक्षात ठेवा. आणि सचिव कोण असतात मित्रांनो? जिल्हाधिकारी, कलेक्टर असतात. पुढे खाली की महाराष्ट्राचे राज्य फुलपाखरू कोणते आहे? ब्ल्यू मॉर्मॉन. ब्ल्यू मॉर्मॉन आहे ना, ब्ल्यू मॉर्मॉन लक्षात ठेवा. ठीक आहे, ब्ल्यू मॉर्मॉन सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट प्रश्न, ठीक आहे, हा.
ओनाम हा सण प्रामुख्याने कोणत्या राज्यात साजरा केला जातो? केरळमध्ये, है ना. आणि पोंगल म्हटलं तर कुठे मित्रांनो? तमिळनाडूमध्ये, लक्षात ठेवा. ओणाम म्हटलं तर केरळ आणि पोंगल म्हटलं तर तमिळनाडू, लक्षात ठेवा. ठीक आहे. प्रार्थना समाजासाठीची स्थापना 1867 मध्ये कोणी केली? आत्माराम पांडुरंगांनी केली आणि न्यायमूर्ती महादेव गोविंद रानाडेने केली. दोघांनी मिळून केली, लक्षात असू द्या आपल्याला. 1867 मध्ये माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे. पुढे AU रासायनिक संज्ञा कोणाची? सोन्याची, लक्षात ठेवा. AU ही संज्ञा कोणाची मित्रांनो? रासायनिक संज्ञा कोणाची आहे? सोन्याची, लक्षात ठेवा. माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे. होमिओपॅथीचे जनक कोण आहे मित्रांनो? सॅम्युअल हाइनमन, लक्षात ठेवा. आणि होमिओपॅथीचा पाहायला गेले सर्वात जास्त चीनमध्ये वापर केला जातो. आणि होमिओपॅथी जनक कोण आहे? सॅम्युअल हाइनमन, लक्षात ठेवा. खूप प्रश्न महत्वाचा, खूप जुन्या काळातला प्रश्न आहे, खूप वेळा परीक्षेला पाहिलाय आलेला प्रश्न आहे. पुढे भारतीय राज्यघटना कधी स्वीकारण्यात आली? 26 नोव्हेंबर 1949. आणि अंमलात कधी आली सर? 26 जानेवारी 1950 मध्ये भारतीय घटना काय झाली? अंमलात आली. ठीक आहे. महाराष्ट्राचे आद्य कीर्तनकार कोणाला म्हणतात? संत नामदेवांना म्हणतात. गेल्या वर्षी मुंबई शहराला आलेला प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. मुंबई शहराला आलेला प्रश्न आहे, लक्षात ठेवा. गेल्या वर्षीचा कीर्तनकार कोणाला? संत नामदेवांना म्हणतात. आणि सध्या जर पाहिला गेला हा प्रश्न कुठे आला होता? वर्धा जिल्ह्याला आला होता, धुळे जिल्ह्याला आला होता. ठीक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट घेऊया. चलो, let me say it now या पुस्तकाचे लेखक कोण? राकेश मारिया, आहे ना. 26/11 मध्ये खूप मोठं काम काय केलेले व्यक्तिमत्व म्हणजे राकेश मारिया. आपले सगळे CP, additional CP आणि आपले साळसकर साहेब आणि अशोक कामटेजी हे सगळे शहीद झाले आणि सगळा बोजा राकेश मारियावर यांच्यावर आलता. रात्रभर त्यांनी कार्य केले मित्रांनो आणि खूप मोठं काम केलं, आहे की नाही? आपण ती गोष्ट विसरायला नको, आहे की नाही? 26/11ची घटना, बरोबर आहे ना मित्रांनो? चलो पुढे जाऊया आपण. ठीक आहे. Let me say it now, Rakesh Maria, आहे ना. चला, खाली कोणती अयोग्य जोडी आहे, आहे ना? अयोग्य जोडी कोणती आहे लक्षात ठेवायची गोष्ट आहे. बघितलं गेलं तर बीटा कॉइन क्रिप्टो करन्सी, बरोबर आहे. बीटा कॉइनला क्रिप्टो करन्सी म्हणतात, लक्षात ठेवा. ठीक आहे. हार्ड डिस्क स्टोरेज डिव्हाइस आहे. रॅम तात्पुरती संगणक स्मृती आहे, बरोबर आहे का? आणि जावा हॅकिंग प्रणाली नाही मित्रांनो, ही काही आहे जावा एक बोलतात ना कोडिंग आहे, कोडिंग आहे, जावा कोडिंग हॅकिंग प्रणाली नाहीये. म्हणजे कोणती जोडी अयोग्य आहे? ऑप्शन नंबर 4 ची. ठीक आहे. चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट पॉइंट. हा, आता हे जर पाहायला गेले तर लक्षात ठेवा जोडी अयोग्य, योग्य जोडी कोणती? तर the problem of rupee doctor Babasaheb Ambedkar ही जोडी बरोबर आहे, आहे की नाही? मग गुलामगिरी कोण लिहिली सर? साने गुरुजींनी लिहिली, तर महात्मा फुल्यांनी लिहिली, लक्षात ठेवा. माझी जन्मठेप आहे ना, माझी जन्मठेप विदा सावरकरांनी लिहिली, लक्षात ठेवा. विदा सावरकरांनी लिहिली, लक्षात ठेवा, आहे ना.
आणि डिस्कवरी ऑफ इंडिया पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिली, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे अयोग्य जोडी कोणती? यातील एक विशिष्ट विशिष्ट करण्यासाठी प्रसिद्ध आहेत, है ना? तर लक्षात ठेवा अलाहाबाद, हरिद्वार, उज्जैन, श्रीशैलम, बरोबर आहे का? ऑड कुठल्या मित्रांनो? श्रीशैलम, लक्षात ठेवा. आणि हे मोस्ट ऑफ सगळे उत्तर मध्ये आहेत आणि हा दक्षिण मध्ये आहे, हे लॉजिक त्याचं लागू शकतं. पुढे नेक्स्ट क्वेश्चन. ओके, हा मीरा भाईंदरचा पेपर लक्षात ठेवा. आता कुठला? मीरा भाईंदर पेपर एक नंबर झाला कुठला? धुळे. नंबर कुठला घेतोय? मीरा भाईंदर. मित्रांनो पटापट प्रश्न घेतोय, टाइमपास बिलकुल नाही करायचा, पट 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 सगळे पॉईंट कव्हर केले तर आपलं काम होतं, लक्षात ठेवा. हा प्रश्न काय विचारलाय? टिंबटिंब प्रकारच्या अर्थव्यवस्थेत उत्पादन साधने समाजाच्या म्हणजे सरकारी मालकीची असतात, त्याला समाजवादी म्हणतात, बरोबर आहे ना? बघा सरकारची मालकी असते त्याला आम्ही काय म्हणतो? काय म्हणतो? समाजवादी. अणुऊर्जेवर चालणारी भारताची पहिली अणुभट्टी कोणती? अणुभट्टी कोणती? तर अप्सरा, लक्षात ठेवा. खूप पॉईंट महत्वाचा आहे, कारण असले प्रश्न विचारतात, लक्षात ठेवा. अप्सरा ही भारताची पहिली अणुभट्टी आहे. ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवण्यासाठी पहिली भारतीय महिला कर्णम मल्लेश्वरी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? वेटलिफ्टिंगशी संबंधित, लक्षात ठेवा. हो, कर्णम मल्लेश्वरी ही वेट लिफ्टिंगशी संबंधित असणारी खेळाडू आहे. मित्रांनो खूप जुना प्रश्न आहे हा, आणि हा प्रश्न आता सध्या पेपरला आलाय, हे सुद्धा माहित असावं प्रश्न कोणत्या प्रकारे कुठल्या प्रकारे येतो, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट, 1857 स्वातंत्र्य समर हे पुस्तक कोणी लिहिले? विदा सावरकरांनी 1909 मध्ये लिहिले. मला तर वाटतं आतापर्यंत मी 13-14 पेपर घेतलो असेल, त्याच्यातले कंपल्सरी 3 ते 4 वेळा हा प्रश्नपत्रिका पडलेला आहे. पुढे महाबळेश्वर जवळ भिलार हे कसले गाव आहे? पुस्तकाचे गाव आहे, है ना? भिलार गेल्या वर्षी खूप फेमस होता, यंदा पुन्हा हा पेपरला प्रश्न पडलाय, लक्षात ठेवा. आपण कुठला पेपर बघतोय तो कव्हर करूया आपण. मीरा भाईंदर शहरचा साठी आलेला प्रश्न आहे. लोकशाहीचा गाभा कोणाला म्हणतात? हो, सत्तेचे विकेंद्रीकरणाला. जो सत्ता ठरवतो तो कोण असतो? लोक असतो. पण लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी केलेले राज्य म्हणजे लोकशाही. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे. मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध कोणी परिषद भरवली? विरा शिंदे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी भरवली. लक्षात ठेवा, महर्षी विठ्ठल रामजी शिंदेनी भरवली मुंबई येथे देवदासी प्रथेविरुद्ध, है ना. देवांच्या दासी असतात असं म्हटलं जातं, त्यांना सोडलं जातं, हे सगळ्या प्रथा बंद कराव्या. पुढे भारतातील प्रत्यावर्ती विद्युत धारेची वारंवारता किती आहे? 50 हर्ट्स असते. किती असते? 50 हर्ट्स. पुढे 1948 काँग्रेसने 1948 भाषावर प्रांत रचने करता JVP समिती नेमली होती. खालीलपैकी त्याचे सदस्य नव्हते, है ना. सदस्य कोण नव्हते लक्षात ठेवा. वल्लभभाई पटेल, जवाहरलाल नेहरू, पट्टयाबी सीतय्या रामय्या, SM Joshi. आता SM Joshi खूप जुने व्यक्तिमत्व, ऑब्व्हियसली ते नसणार. ठीक आहे. वल्लभभाई पटेल पहिले भारतीय गृहमंत्री, जवाहरलाल नेहरू जर पाहायला गेले देशाचे पहिले पंतप्रधान, आणि पट्टयाबी सीतारामय्या म्हटलं तर 1939-40च्या काळामध्ये ते लक्षात ठेवायची गोष्ट आहे की काँग्रेस अधिवेशनाचे अध्यक्ष सुद्धा होते. ऍक्च्युली सुभाषचंद्र बोस यांच्या विरोधात ते उभा होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, हे सुद्धा पॉईंट माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे पुढे उन्हाळ्यात रस्त्यावर होणारा मृगजळाचा अभ्यास पुढे कोणत्या गोष्टीचा परिणाम करतो? प्रकाशाचे अपस्करण. प्रकाशाचे अपस्करण, अपस्करण आहे ना, हा प्रश्न सुद्धा खूप टाइम पडतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळातील प्रधान पद चुकीची जोडी ओळखा, आहे ना, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. तर कुठलं? तर मोरो त्र्यंबक पिंगळे प्रधान होते, हंबीरराव मोहिते सेनापती होते आणि अण्णाजी दाते लक्षात ठेवा सचिव होते आणि निराजी रावजी सुमंत नव्हते, लक्षात ठेवा. ठीक आहे, सुमंत नव्हते, म्हणजे अयोग्य जोडी कोणती मित्रांनो? 4 नंबर ऑप्शनची. जागतिक संकेतानुसार पृथ्वीवरील तारीख आणि वारातील बदल कोणत्या रेखावृत्तावर होतो? 180 अंशावर होतो. हो है ना, आपलं किती आहे? 82.5 अंश रेखावृत्त, त्यानुसार आपलं वेळ तारीख होते. जगात विचारले, लक्षात ठेवा, है ना. जागतिक संकेतानुसार पृथ्वीवर तारीख आणि वार 180 अंशानुसार होतो आणि भारतात विचारलं असेल तर उत्तर काय असेल? 82.5 अंश. मोस्ट ऑफ खूप जण चुकले असतील हा प्रश्न, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट मित्रांनो बघा ना, काय काय माहिती मिळते, काय काय पॉईंट महत्वाचे असतात ते सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. वनस्पतीच्या फुलातील घटक दलांना पाकळ्या म्हणतात. काय म्हणतात? दलपुंजामधील काय म्हणतात? दलांना काय म्हणतात? पाकळ्या म्हणतात. हा, खालीलपैकी प्राणी उभयलिंग नाही याचा पर्याय निवडा. उभयलिंगी नाही, लक्षात ठेवा. पट्टीकृमी आहे, प्लॅनेरिया आहे, लिव्हर फ्लूक आहे, गोलकृमी नाही, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. पुढे राष्ट्रीय पेशी संशोधन संस्था खाली कुठे आहे? पुणे. पेशी संशोधन संस्था कुठे आहे मित्रांनो? पुण्यात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट चालू करूया आपण. ठीक आहे, मेंदूचा कोणता भाग हृदयाचे ठोके, रक्तप्रवाह, श्वासोच्छ्वास या क्रियेचे नियंत्रण करतो? तर मस्तिष्क पुच्छ, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, मस्तिष्क पुच्छ. मित्रांनो हा सायन्सचा प्रश्न खूप महत्वाचा आहे आणि थोडा डीप नॉलेजचा प्रश्न विचारलाय, लक्षात ठेवा, पाठ करून ठेवा. हा प्रश्न खूप टाइम विचारला जातो, कारण की मेंदूचे प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, हा सजीवांना मोनोरा है ना, प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी यांच्या चार सृष्टीत विभाजन करणारे शास्त्रज्ञ कोण? कोपलेंड, लक्षात ठेवा, कोपलेंड. इलेक्ट्रॉनचे वस्तुमान हायड्रोजन अणूच्या वस्तुमानाच्या तुलनेत किती पट असते? 1800 पटीने कमी असते. 1800 पटीने काय असतं? कमी असतं, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, कास्य संमिश्र कशापासून म्हणतात? ताक. मी कोड आहे का? कास्य म्हटलं तर ताक पासून म्हणतं. ताक म्हणजे कसं? तांबे प्लस कथील, है ना, तांबे प्लस कथील, तांबे प्लस कथील, लक्षात ठेवा. मग सर गन मेटल कसं बनतं? गन मेटल कोड आहे सर? जकात.
जस्त कथील तांबे है ना, जकात कोड आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे प्रकाशाचा वेग किती असतो? 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद असतो, है ना, 3 लाख किलोमीटर प्रति सेकंद असतो. ठीक आहे, भारताचे सध्याचे नवनियुक्त लष्कर प्रमुख कोण आहे? जनरल उपेंद्र त्रिवेदी, है ना. आत्ताच परवा झालेले लक्षात ठेवा, जून महिन्यातले. लगेच प्रश्न पडला, हो लेटेस्ट प्रश्न आहे, पडलाच पाहिजे, लक्षात ठेवा, उपेंद्र त्रिवेदी लक्षात ठेवा. चलो, आपण घेतलाय संपूर्णपणे आपल्या करंट अफेअरमध्ये पूर्णपणे भाग घेतलाय. पुढे, भारत सरकारच्या सागरमाला उपक्रमाअंतर्गत वाढवण बंदर 1 मेगा वॅट 1 मेगा पोर्ट बांधण्याची योजना आहे. सदरचे वाढवण बंदर महाराष्ट्र कोणत्या जिल्ह्यात आहे? पालघर जिल्ह्यात आहे. परवाचाच प्रश्न आहे हा. प्रश्न आपण डिटेल घेतलाय, पूर्ण टोटली पॉईंट सांगितले, वाढवण बंदराची उंची काय, खर्च काय, सगळं सांगितलंय, एकदा करून घ्या मित्रांनो. ठीक आहे, पुढे भारतात नव्याने लागू झालेल्या BNS कायदा 23 पुढील कोणते रूप खालीलप्रमाणे आहे, है ना. आता भारतीय नागरिक सुरक्षिता, है ना. आता बघा BNS म्हटलं तर कुठलं सर? भारतीय न्याय संहिता आहे की नाही? भारतीय न्याय संहिता. मित्रांनो हा प्रश्न मी परिपूर्ण प्रॉपरली पूर्ण ताकदीने घेतलाय, पूर्ण डिटेल सांगितलंय मित्रांनो. कोणता कलम कुठे गेलाय, काय केलंय, सगळं सांगितलंय मित्रांनो. नीट करणं आपल्याला गरजेचं आहे, लक्षात ठेवा. पुढे EVM चा फुल नेम काय? अरे वा, काय प्रश्न आहे, है ना. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. आपण काय पण लॉजिक लावतो आहे की नाही? इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट, चला लास्ट क्वेश्चन. नुकत्याच पार पडलेल्या ICC पुरुष T20 world cup 2024 मध्ये किती संघाने सहभाग घेतला होता? 20. हे प्रश्न आहे ना, म्हणजे T20चा खूप जागी विचारलंय, कोणतं स्टेडियम होतं, कोणत्या देशात झालं, कोण जिंकलं, कोण हारलं, कोणी पद सोडले, कोणी राजीनामा दिला, कोणाला मॅन ऑफ the match मिळाला शेवटच्या ह्याच्यात, म्हणजे कितीतरी प्रश्न विचारले, वेगवेगळ्या पद्धतीचे विचारले. लक्षात ठेवा, पॉईंट लक्षात ठेवा. मी याच्यासाठी शॉर्ट्स व्हिडिओ तयार करतोय, शॉर्ट व्हिडिओ तयार करतोय डिटेल सांगण्यासाठी बाबा ICC मध्ये काय काय घटना घडल्या, ठीक आहे, या 2020 वर्ल्ड कपच्या, कारण जेणेकरून येणाऱ्या पुढील प्रेक्षकांना त्याचा फुलपणे चांगल्या प्रकारे यूज होईल. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन, तिसरा जिल्हा बीड. प्रत्येकाचे 25-25 क्वेश्चन होते. आता बीड जिल्हा घेऊया, बीड जिल्हा पाहूया. ठीक आहे, कोणते दल केंद्रीय police दल या प्रकारात मोडत नाही, आहे की नाही? बघा कुठले मोडत नाहीत लक्षात ठेवा, तर CRPF, BSF, ITBP केंद्रीय का है ना, CRPF केंद्राचे, BSF केंद्राचं आहे, ITBP केंद्र, ATS महाराष्ट्राचं आहे, है ना. ATS कुणाचं आहे? महाराष्ट्र अंतर्गत आहे. बॉम्ब शोधक पथक आहे, लक्षात ठेवा. ATS कुठं आहे सर? महाराष्ट्र राज्याचं आहे. पुढे महाराष्ट्र police प्रशासनात गुन्हे नोंद करण्याकरता कोणत्या प्रणालीचा वापर? CCTV, TNS, ऑनलाईन आपण FIR बघतो वगैरे, CCTNS त्याला म्हणतात बघा. आणि किंवा काही गुन्हा घडला तर लगेच ते कळतं त्याच्यावरती, बाबा संपूर्णपणे ऑनलाईन कळत जातं. ठीक आहे. पुढे, होमगार्ड दलाचा प्रमुख कोण असतो? महासमादेशक असतात. होमगार्ड दलाचे प्रमुख कोण असतात? राज्याचे महासमादेशक असतात. माहित असणं आपल्याला गरजेचं आहे, महासमादेशक असतात. पॉइंट खूप महत्वाचा लक्षात ठेवा, आपल्याला कळणं सुद्धा गरजेचं आहे. चला पुढे जाऊया आपण. चला बीड जिल्हा बघतोय आपण. ठीक आहे. police दलाचे खाली पण चढता क्रम लावा, चढता क्रम लावा. इथे कोड दिलाय मी, क ई ब ड ई असं उत्तर आहे. क म्हणजे कोण? 1 नंबर आहे. 1 नंबर चढता क्रम विचारलाय, लक्षात ठेवायची गोष्ट आहे बघा. क नंतर काय सांगतो सर? police उपमहानिरीक्षक, त्याच्यावरचं पद ई 2. नंतर ब विशेष police महानिरीक्षक 3 नंबर. चढता क्रम म्हणजे लो पद असून हाय पद जाणार, लक्षात ठेवा. ठीक आहे. नंतर ड चौथा पॉईंट आणि पाचवे कोण? महासंचालक. चढता क्रम म्हणजे कसा असतो? लो पासून हाय. उतरता क्रम असतो तर उलट झालं असतं. नीट लक्ष द्यायचा मित्रांनो. जमलिंग सुद्धा ह्यात होतं. पहिलं महासंचालक घेऊ आपण आणि सगळं वाट लावून टाकू, आहे की नाही? आणि सगळे पद पाठ पाहिजे, लक्षात ठेवा. आणि असताना एक प्रश्न असतोच कुठे ना कुठे. ठीक आहे, फुकट मार्क जायला नको. हा, police पाटलाची नेमणूक कोणत्या विभागातून करतो? महसूल विभागात केली जाते. police पाटील कुठे असतो? पोपा प्रांत अधिकाऱ्याची निवड करतात, लक्षात ठेवा. त्यांना अर्जी रजा मंजूर करण्याचे काम तहसीलदार करतात, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि police पाटील हा गावात असतो, महसूलचं काम करतो आणि गावामध्ये कुठलाही गुन्हा घडला तर जवळच्या police स्टेशनला कळवण्याचं काम ते करतात, है ना. 5 वर्षाच्या पटी त्यांची निवड केली जाते, लक्षात ठेवा. 10वी पास कमीत कमी असावा, आता नवीन नियम आहे. चलो पुढे जाऊया. चिल्का सरोवर कुठे आहे सर? ओरिसामध्ये. चिल्का सरोवर कोणत्या राज्यात आहे? ओरिसा राज्यात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन. संकल्पित जैतापूर अणुऊर्जा प्रकल्पाचे स्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? रत्नागिरी जिल्ह्यात आहे, है ना. जैतापूर खूप फेमस आहे की तिथं अणुऊर्जा प्रकल्प सुरू करायचा नियम होता, पण काय झालं, लोकांनी विरोध केला, तो बंद पडला, अजून संकल्पित आहे, लक्षात ठेवा. जैतापूर अणुऊर्जा प्रकल्प कुठे? रत्नागिरी. सातपुडा पर्वतरांग कोणत्या दोन नदीमुळे? नर्मदा तापी, है ना. मग तापीच्या खाली कोण? गोदावरी. मग कुठली रांग? सातमाळा. अरे हा ना, आलं की नाही? नर्मदा तापी सातपुडा, तापी गोदावरी सातमाळा. <coughs> हरिश्चंद्र बालाघाट, हरिश्चंद्र बालाघाट कोण? भीमा. महादेव डोंगर रांग कृष्णा. सब पॉइंट क्लियर हो गया. नर्मदा तापी सातपुडा, नर्मदा तापी सातपुडा, तापी गोदावरी सातमाळा, तापी गोदावरी सातमाळा, गोदावरी भीमा, गोदावरी भीमा, हरिश्चंद्र बालाघाट, भीमा कृष्णा, महादेव डोंगर रांग. डोक्यात ठेवून टाका, पाठ करून टाका. पुढे, सुंदरबन हे राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे सर? पश्चिम बंगालमध्ये. सुंदरबन राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे सर? पश्चिम बंगालमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, पाठ करून ठेवा, काही गोष्टी लक्षात ठेवा. हा, लंडन हे शहर कोणत्या नदीकाठी आहे? थेम्स नदीकाठी आहे. कुठल्या नदीकाठी आहे? थेम्स नदीकाठी आहे. गीर अभयारण्य कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे सर? सिंह.
गिर अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? सिंह. अटाकामा वाळवंट कोणत्या खंडात आहे सर? दक्षिण अमेरिकेत आहे. दक्षिण अमेरिकेत. अटाकामा कुठे आहे सर वाळवंट? दक्षिण अमेरिकेत आहे, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, भारतीय हरित क्रांती जनक कोण आहेत? Doctor MS Swaminathan. मग महाराष्ट्र हरित क्रांती जनक कोण आहेत? वसंतराव नाईक आहेत. जैन धर्माचे पहिले तीर्थकार ऋषभदेव यांची 108 फुटाची उंचीची भव्य मूर्ती महाराष्ट्राच्या कुठे उभारण्यात आली आहे? मुंगी तुंगी, लक्षात ठेवा. मुंगी तुंगी बीड जिल्ह्यात लक्षात ठेवायची गोष्ट आहे. मुंगी तुंगी ते मांगी तुंगी लक्षात ठेवा. ठीक आहे. पानिपतची तिसरी लढाई केव्हा झाली? 1761 है ना. 1761 ला पानिपतामध्ये लक्षात ठेवा आपला मराठा अस्त झाला असं म्हणतो आपण, मराठा अस्त झाला नाही, मराठ्यांना अस्त करायला लावलं आहे की नाही? चलो पुढे नेक्स्ट पॉईंट, ग्रामगीता आहे कोणी लिहिलं? संत तुकडोजी महाराज है ना. त्यांना राष्ट्रसंत म्हणून केंद्रानेच मान्यता दिली होती, पदवी दिली राष्ट्रसंतांची, लक्षात ठेवा तुकडोजी महाराजांना. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केली संस्था कोणती? सत्यशोधक समाज है ना. कधी स्थापन झाली? 1873, लक्षात ठेवा, आहे की नाही? 24 सप्टेंबर 1873. सर्वसाक्षी जगतपती त्याला नको कोणाची मध्यस्थी, त्यांचं ब्रीद वाक्य होतं. आणि सार्वजनिक जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, दीनबंधू नावाचं हे वृत्तपत्र होतं सत्यशोधक समाजा प्रचार आणि प्रसारासाठी. दीनबंधूचे पहिले संपादक कोण? कृष्णराव भालेराव, लक्षात ठेवा. पुढे झेडपीचे सचिव कोण असतात? मुख्य कार्यकारी अधिकारी असतात. त्यांची निवड कोण करतं? UPSC. आणि नेमणूक कोण करतं? संबंधित राज्य शासन. आलंय ना. तर पंचायत समितीचे कोण असतात sir? BDO, block development officer. ग्रामपंचायत कोण असतं सर? ग्रामसेवक असतं सर. मग लगेच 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 कोण? नगरपालिका घेऊया, नगरपालिका घेऊया. मग कोण असतं? लक्षात ठेवा, डेप्टी, त्याला CO म्हणतात, लक्षात ठेवा. चीफ मुख्याधिकारी म्हणतो, चीफ ऑफिसर म्हणतो, लक्षात ठेवा. आणि मनपाचे कोण असतात सर? मनपा आयुक्त. विभागीय आयुक्त नसतात, मनपा आयुक्त असतात. माहित असं आपल्याला, सगळे वाट लावून टाकतात, विभागीय आयुक्त बोलतात सगळे. चला पुढे नेक्स्ट क्वेश्चन. बॅरोमीटर हे वैज्ञानिक उपकरण मोजण्याकरता कशासाठी वापरतात? वातावरणाचा हवेचा दाब मोजण्यासाठी बॅरोमीटरचा वापर केला जातो, है ना. दिनांक 1 जुलै 24 पासून पुराव्या संदर्भात फौजदारी कायदा अस्तित्वात आला, तर कुठला? भारतीय साक्ष्य अधिनियम, है ना. भारतीय साक्ष्य अधिनियम अस्तित्वात आला. भारतीय न्याय संहितेनुसार खून करणे गुन्ह्याच्या कोणत्या शिक्षेचे कलम आहे? आता सध्या 103 मध्ये आहे. किती आहे? 103 कलमामध्ये आहे, है ना. पुढे मित्रांनो नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? आता इलेक्शन झाले लोकसभेच्या, 100% प्रश्न येणार, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. राजीव कुमार आहे. कोण आहेत? राजीव कुमार. पुढे सध्या बहुचर्चित असलेली नीट परीक्षा कशासाठी घेतली जाते? वैद्यकीय शिक्षण प्रवेशासाठी घेतली जाते. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेत महिला लाभार्थ्यांना किती दरमहा रक्कम आहे? 1500. दोनदा आलेला प्रश्न.
2 टाइम्स आलेला प्रश्न लक्षात ठेवा. किती? 1500 1500 लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे नेक्स्ट आणि लास्ट आजचा सगळे प्रश्न संपले लक्षात ठेवा. बघा किती होते? 24. म्हणजे टोटली प्रत्येक गाभ्याला 25 25 प्रश्न होते मित्रांनो, लक्षात ठेवा. 25 25 25 क्वेश्चन होते आणि आपल्याला माहित असावं प्रत्येक वेळेस 25 25 प्रश्न आहेत. लास्ट टाइम आपण बघितलं 30 35 होते, प्रत्येक रेंज आहे मित्रांनो. मला असं वाटतं 14 ते 15 आपले पेपर संपलेत लक्षात ठेवा. अजून थोडे राहिले 7-8 प्रश्न, आपण सगळे ते सगळे संपून टाकू, एंड करू आणि इथेच आपण थांबू मित्रांनो. उद्या आपण नक्की याच टाइमाला याच वेळेस भेटू. ठीक आहे, धन्यवाद, thank you.